तर मित्रांनो बघा, हा देवांश असा घरात कुणी नसल्यावर कारभार करत असतो. काय करतोय देवांश तू? काय करतोय? नको करू. त्याच्यात काय करतोय तू? देवांश काय करतोय? काय करतो? चल चल आत चल, फेकून दे, फेकून दे, हे फेकून दे, चल आत, रडू नको, चल इकडे पाय, ते पाय, तिकडे घे, चल. तर मित्रांनो तो रडायला लागलाय.